धाकोरे गाव म्हणजे निसर्गसंपन्न असा गाव. या गावातील परिवर्तन शेतकरी संघ आतापर्यंत वेगवेगळ्या माध्यमातून आपल्या कुटुंबाचा आर्थिक विकास साधत आहेत. या संघाच्या अध्यक्षा माजी पंचायत समिती सदस्य मनीषा गोवेकर असून त्यांच्या व इतर महिलांच्या कल्पनेतून वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. गावात शेती, भाजीपाला, आंबा, कोकम तसेच इतर खाद्यपदार्थ बनवून बाजारात उपलब्ध करून विकतात. यातून आपल्या कुटुंबाला व संघाला आर्थिक मदत करून आपला गावाच्या विकासासाठी हातभार लावतात. या संघाच्या वतीने झाडावर कलम बांधण्याबाबत धाकोरे येथे एकदिवसीय प्रशिक्षण आयोजित केले होते. यासाठी त्यांनी उद्यानविद्या महाविद्यालय मुळदे यांचे मार्गदर्शन घेतले. कार्यक्रमाची प्रस्तावना व संघाची माहिती मनीषा गोवेकर यांनी दिली, तर उपस्थितांचे गुलाबपुष्प, श्रीफळ, भेटवस्तू देत शुभदा गोवेकर यांनी स्वागत केले. उद्यानविद्या महाविद्यालय मुळदे यांच्या विद्यार्थ्यांनी कलम बांधण्याबाबत प्रात्यक्षिक करून दाखवले. तसेच यशवंत गव्हाणे, पर्यवेक्षक, महाराष्ट्र शासन कृषी विभाग सावंतवाडी यांनी शेतीविषयक शासनाच्या योजनांबद्दल माहिती दिली. यावेळी उद्यानविद्या महाविद्यालयाचे मुळदेचे विद्यार्थी प्रदीप चौधरी, ध्रुव मांडलीकर, श्रेयस गायकवाड, मल्हार महाजन, सरोजी चौधरी, धाकोरे शेतकरी संघ उपाध्यक्ष जयवंती गोवेकर, सचिव शुभदा गोवेकर, कार्यकारिणी रुपाली मुळीक, संध्या मुळीक, प्रेरणा गवस, वैष्णवी गोवेकर तसेच रामचंद्र मुळीक उपस्थित होते. Madan Murkar, Konkan live breaking, Malewad.
महाविद्यालय कॉलेजमध्ये शेवटच्या वर्षाला आहे. आज मी तुम्हाला कोळी कलम कसं करतात त्याच्याबद्दल माहिती देणार आहे. आपण जे आंबा वगैरे खातो, जेव्हा आपल्याला जे काय आंबा वगैरे मिळतात ते प्रत्येक झाड जे असतं त्याचे कलम बांधून करतात. तर जी काय आंब्याची झाडं आहेत ती कलम केलेली असतात. ते होऊ नये ह्याची काळजी आपण घ्यायची असते ते बांधत असताना. असं खेचत खेचत बांधत बांधत वरती येतं.
आणि ती काठी कधी काढून ठेवतात म्हणजे आधी?
नाही, जेव्हा काढाल तेव्हा लगेच बांधत घ्यायचं लगेच, कारण ते जगणार नाही नंतर.
जेव्हा हो, कारण ती काठी जी असते
काजू कलम.
तिथं आहे होते रोप आणले. ॲडिशनल सॉफ्टवूड करतो ना आपण नेक्स्ट याला.
काजूच दाखवता.
नाही, फक्त आता त्यात काजू काढी नाही ते.
एकतर आपलं सालीला साल जुळलं पाहिजे तेव्हा होईल. आणि जेव्हा आपण फक्त कलम कलमाची जी काठी आहे त्यांनी उचलून बघायचं आणि असं करून बघायचं, जर आपलं खालचे जर कलम बांधण्याची जी आहे, जी कोळ आहे आपली जिकडे, ती पडली नाही तर आपण बांधलेले जे कलम आहे ते एकदम बरोबर आहे. बघा तुम्ही. त्यानंतर आपण जे कलम
अगं वरती धरलं.
ते बांधलं तिथे पकडून.
बांधले तिकडे पकडून, आपण जे कलम बांधतो ना ते आपण जो कलमाचा जो जॉईंट आहे तो सगळ्या बाजूनी त्या प्लास्टिकच्या पट्टीने एकदम पॅक झाला पाहिजे. बांधलेली जी जागा असते ती सुकत नाही, ते दमटपणा तसाच्या तसा राहतो कंटिन्यू. अशी अशी जवळपास अशी पिशवी घ्यायची आणि याच्यापेक्षा छोटी असते ती आपण उलटे कलमाच्या ह्याच्यात ठेवून द्यायची. ही झाली कोळी कलम बांधायची पद्धत. कोणाला काही प्रश्न वगैरे? कलम काठी वगैरे काढलेली आहे ती सेम टू सेम अशा पद्धतीने ज्या ज्याच्याने आपण आंबा जसा बांधला तशा पद्धतीने आपण काजूचा कलम बनवायचा.
शेंडा.
बस. अं, काजूमध्ये आपण किंवा आंब्यामध्ये पण दोन पद्धतीने बांधू शकतो. आता समजा ह्या सीझनला आपल्याला शक्य नाही झालं, रोप आहे शक्य नाही झालं, इथून कट मारून नवीन पालवी ते आपण बांधू शकतो. किंवा दुसऱ्या वेळा जेव्हा पालवी येते म्हणून पडत नाही. तुम्ही कोय
नाव आहे गुटी कलम. गुटी कलम हे चेरी किंवा पेरू किंवा दालचिनी या झाडा फळ झाडांमध्ये आपण पद्धत वापरू शकतो. याच्यात काय?
इकडे खोल येऊ द्या, येऊ द्या खोल अजून. पुढं पुढं आता मागे जाऊ नका, पुढं पुढं.
फक्त जरा अजून उंचीला मोठं.
हो हो
हा, नाही तर ते छोट्या आहेत ना सगळ्या बाजू ते.
बस हम्म, बसवलं. तुम्हाला शिकायचं आहे, तुम्हाला पण शिकायचं आहे.
दोन्ही साईडनी करा.
बसवा ना.
त्यांना दाखवा करतात म्हणजे तिकडे दाखवा ना.
बस हे बघा, या बाजून चालू झाले ना.
तिकडे तुम्ही करताना.
हॅलो, अरे येते मा ट्रेनिंग चालू आहे सर. व्यवसायाची खरी आहे अनिलाच्या ह्याच्यात. तुका ऑनलाईन घेऊ.
टोकरीला टोकाला जाड आहे अजून ते पातळ आहे.
अ, नमस्कार, माझं नाव शुभदा कृष्णा गोवेकर. अ, मी या संघा आमचा महिला शेतकरी संघ आहे, त्याची मी सचिव आहे. आणि क- गेल्या अ, दोन वर्षापासून आम्ही हा मै परिवर्तन महिला अ, शेतकरी संघ स्थापन केलेला आहे. आणि ही संकल्पना माजी पंचायत समिती अ, मनीषा गोवेकर यांच्या कल्पनेतून आम्ही हा संघ स्थापन केला. आमच्या संघामध्ये पन्नास अ, शेतकरी महिला आहेत आणि आमच्या सगळ्यांचीच बहुतेक सर्व सदस्य शेतक सर्वांचीच अ, आंबा बागायती आहे. आंबा बागायती, काजू कलम आणि आमच्या महिला स्वतः बाजारपेठेत जाऊन हा अ, उत्पादन विक्री करतात. पण आम्हाला आता अम, म्हणजे श- ठाकुऱ्याच्या बाहेर जाऊन हा उत्पादन वाढवायचा आहे, म्हणून आम्ही अ, हा कार्यक्रम आयोजित केला होता कलम बांधणीचा. ब- त्याच्यात बहुतेक महिलांनी हे सर्व अ, स्वतः प्रात्यक्षिक करून बघितलं आणि आम्हाला ह्याचा खूप फायदा झाला. यासाठी गव्हाणे सर आणि त्यांच्या टीमचे धन्यवाद. तसेच आमच्या संघाच्या अध्यक्ष मनीषा गोवेकर यांच्या अ, मार्गदर्शनातून त्यांनी हे सगळी मदत केली, त्याच्याबद्दल त्यांचे सुद्धा मी आम- आभार मानते. धन्यवाद.
ते कलमाबद्दल सांगितलं, थोडंसं बाजूला आहे.
माझं नाव रुपाली रामचंद्र मुळे. मी एक शेतकरी आहे. मी प माझी स पंचायत समिती सदस्य मनीषा गोयकर यांच्या संकल्पनेतून परिवर्तन महिला शेतकरी संघ स्थापन केला. आम्ही दोन वर्ष झाली ह्या संघातर्फे आम्ही कार्य करत कार्य करत आहोत. आज प्रशिक्षण कलम कलम बांधणे हे प्रशिक्षण चालू होतं. त्यात गव्हाणे सर आले. गव्हाणे सरांनी इथे सापळा पक्षी भात शेतीवरील प्र
थांबा स्टॉप. भात शेती भाजी
शेती भाजीपाला ते पक्षी थांबणे आणि ते किडीपासून संरक्षण करणे याबाबत आम्हाला प्रात्यक्षिक दाखवलं, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
आणि आम्हाला याचा नक्कीच फायदा होईल.
आम्ही आम्हाला याचा नक्कीच फायदा होऊ शकतो.
आणि काय पाहिजे? आणि काय पाहिजे त्याच्यात? मी मनीषा विठ्ठल गोवेकर, धाकोरा महिला परिवर्तन संघ याची सदस्य आणि अध्यक्ष पण आहे. तर आज आम्ही इथे महिला स- संघाच्या वतीने प्रशिक्षणाचा कार्यक्रम ठेवलेला होता. त्यासाठी आम्हाला सावंतवाडी तालुका कृषी अधिकारी यशवंत गव्हाणे सर आणि बाळासाहेब सावंत कृषी विद्यापीठ मुळदे यांचे विद्यार्थी यांनी आम्हाला आज मार्गदर्शन केलं. त्यामध्ये इथे भात शेतीमध्ये पक्ष्यांपासून संरक्षण कसं करावं या संदर्भात त्यांनी किडीपासून संरक्षण कसं करावं
हम्म, हम्म. किडीपासून संरक्षण कसं? थांबा, थांबा, हां हां.
आजच्या प्रात्यक्षिकामध्ये त्यांनी किडीपासून आपल्या भाताचं किंवा भुईमुग या गोष्टींचं भाजीपाला उत्पादनाचं संरक्षण कसं करावं ह्या संदर्भात त्यांनी प्रात्यक्षिक घेऊन आम्हाला मार्गदर्शन केलं. आणि तिथे त्यांनी आम्हाला पक्षी थांबे कसे करायला पाहिजेत हे त्यांनी आम्हाला सर्व महिला सदस्यांना दाखवलं. आणि त्यामुळे आम्हाला नक्कीच आमच्या भात शेतीसाठी जो काही किडीचा किंवा इतर गोष्टींचा उपद्रव होतो तर तो आम्हाला काही खर्चामध्येच आपल्याला तो वाचव वाचवता येऊ शकेल. आणि नक्कीच आम्हाला, आमच्या संघाला आणि आमच्या महिला भगिनींना आपल्या ह्या शेतीसाठी त्याचा नक्कीच आम्हाला उपयोग उपयोग होईल. त्याबद्दल आम्ही गव्हाणे सर आणि पूर्ण कृषी विद्यापीठाचे जे विद्यार्थी आहेत मुळदेचे त्यांचे आम्ही खूप खूप धन्यवाद देतो.